माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून मान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्यांचा भावार्थ 25 ते 27 अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग 25. पत्रातील विनंती चित्ती धरावी. समर्पक वाणी नाही एकेजी काणी, आता भावे करुणी साचा, पाया पडिलो विठोबाच्या, न कळे उचित करू समाधान चित्त, तुका म्हणे विनंती विनविली धरा चित्ती. अगा मायबापा, आपले मायबापास पत्र लिहिताना यथायोग्य असे शब्द वापरावेत. अवघे पत्र असे लिहिलेले असावे असे काही समर्पण वाणी मी कधी कानाने ऐकली नाही. मी फक्त माझ्या मायबापाची भेट करू जाणतो. आता मी फक्त एका सत्यभावाने माझ्या विठोबाच्या पाया पडलोय. पत्रात काय उचित असते काय अनुचित असते हे मला कळत नाही. ज्याला पत्र लिहायचे त्याचे चित्त समाधान कसे करावे हेही मला कळत नाही. मी फक्त एका सत्यभावाने माझ्या विठोबाच्या पाया पडलोय. अगा माय बापा विठ्ठला, मी तुम्हास एवढीच विनंती करीत आहे की हे पत्री तुम्हास जे विनविले ते आपण चित्ती धरावे. अभंग 26. वारकऱ्यांच्या हाती पत्र दिले ते येई तो वाट पाहिन. येती वारकरी वाट पाहतो तोवरी, घालून या दंडवत पुसेन निरोपाची मात. पत्र हाती दिले जया जेथे पाठविले, तुका म्हणे येती जाईन सामोरा पुढती. अगा माय बापा विठ्ठला, हे वारकरी तुझ्या भेटीसाठी निघालेत, ते परत येतील तोपर्यंत मी तुझ्या निरोपाची वाट पाहतो आहे. ते आल्यावर त्यांना दंडवत घालून तुझ्या निरोपाची काय खबर आहे हे त्यांना विचारेन. अगा माय बापा, आता हे पत्र ज्याच्या हाती दिले, जे जेथे पाठवले तेथून ते वारकरी परत येतील तेव्हा मी धावत त्यांना सामोरा जाईन, त्यांच्यापुढे दंडवत घालीन, त्यांना पत्राच्या उत्तराची तुझ्या निरोपाची खबर विचारेन. आता ज्यांच्या हाती हे पत्र दिले त्यांच्या हाती हे जेथे पाठविले तेथे पोचेतो त्यांच्या हाती पत्राचे उत्तर येवो. ते येतील तेव्हा मी धावत त्यांना सामोरा जाईन, दंडवत घालून निरोपाची खबर विचारीन. अभंग 27. हे संत जन हो, माझ्या मायबापास माझे दंडवत आहे, हा माझा निरोप सांगा. रुळे महाद्वारी पायाखालील पायरी, तैसे माझे दंडवत सांगा निरोप हा संत.
पडे दंड काटी देह भलती सावा लोटी, तुका म्हणे बाळ लोळे न धरिता सांभाळ. हे संत जनो, विठोबाच्या पायाखालील पायरी जसे लोळण घेत आहे तसे विठोबाच्या महाद्वारी लोळण घेऊन माझे माझ्या मायबापास दंडवत आहे. हा माझा निरोप सांगा. हे संत जन हो, एखादे काठी किंवा एखाद्या दंडखाली पडावा म्हणजे तो जसा भलतीकडे आपल्या उभेपणाचे भान न ठेवता पडतो तसा देह लोटून देऊन माझे माझ्या मायबापास दंडवत आहे. हा माझा निरोप सांगा. हे संत जन हो, बाळास कडेवर सांभाळून धरलेले असावे आणि अचानक बाळास सांभाळण्याचा आधार सुटावा तेव्हा बाळ जसे भूमीवर लोळण घेईल तसे लोळण घेत या तुकयाचा आपल्या मायबापास दंडवत आहे. हा माझा निरोप सांगा. हा माझा निरोप सांगा. जर तुम्ही अभंग श्रवण केले असतील तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका.